ahmednagar शहरातील झेंडीगेट भागातून 8 लाखाच्या गोमांससह 25 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. maharashtra राज्यात बंदी असलेले गोवंशीय जनावरांची हत्या करून गोमांस वाहतूक व विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक नेमत कारवाई करण्याच्या सूचना देत पथकास रवाना केलं. गोमांस वाहतूक व विक्री करणाऱ्यांची माहिती घेत असतानाच पथकास शुएब कुरेशी, फैजान कुरेशी, सुफियान कुरेशी सर्व राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट ahmednagar हे सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट या ठिकाणी गोवंश जनावरांची कत्तल करण्याची मनाई असतानाही गोवंश जातीच्या जिवंत जनावरांची कत्तल करून गोमांस टेम्पोत भरतात आणि गोवंश जातीची काही जिवंत जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं जवळच असलेल्या शेडमध्ये डांबून ठेवल्याची खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली. पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता काही इसम एका टेम्पोत गोमांस भरताना आढळले, तर एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीत जनावरं असल्याचं यावेळी दिसून आलं. पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी अचानक छापा टाकत काही इसमांना जागीच पकडलं आणि त्यांची नावं पोलिसांनी विचारली असता शोएब कुरेशी, फैसल शेख, अदनान कुरेशी, मुसावीर कुरेशी, ओवेस शेख, अल्तमश कुरेशी अशी त्यांनी नावं सांगितली. तर बिना चारा पाण्याचे गोवंश जनावरं डांबून ठेवल्याप्रकरणी ताब्यातील इसमांना जनावरं आणि कत्तल केलेल्या गोमांसबाबत विचारणा केली असता फैजान कुरेशी आणि सुफियान उर्फ कल्लू कुरेशी यांनी जिवंत जनावरं खरेदी करून कत्तल करण्यासाठी आणल्याचं सांगितलं. तर ताब्यातील 6 आरोपींच्या जवळील 7,98,000 रुपये किमतीचे 2660 किलो वजनाचे गोमांस आणि 7,70,000 रुपये किमतीची 11 मोठी जिवंत जनावरं, 6 लाख रुपये किमतीचा एक पांढऱ्या रंगाचा पिकअप, 4 लाख रुपये किमतीचा एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो, 400 रुपये किमतीचे लोखंडी सुरी सत्तूर असा एकूण 25,68,400 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आलाय. हा मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.